अप्रो संघटनेचा, अप्रो संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शुद्धी पत्रक, शुद्धी पत्रक, शुद्धी पत्रक. भगवान बिरसा मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा. हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. अरे शुद्धी पत्रक, शुद्धी पत्रक.
निघालेच पाहिजे.
भारत माता की, भारत माता की. अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड
रद्द करा, रद्द करा.
अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड
रद्द करा, रद्द करा.
अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड
रद्द करा, रद्द करा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो.
आदिवासी अन्यायग्रस्त आदिवासी जातीचे प्रमाणपत्र
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
अधिवेशनात सुद्धा तुमचा मुद्दा रेटून धरलेला होता आणि आता सुद्धा तुमचा मुद्दा म्हणजे सरकारला मागण्या तुमच्या घरानं तुम्ही सांगत आहे. काय नेमके मुद्दे आहेत, काय मागण्या आहेत, आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव शिवानंद सायरकर, ऑर्गनायझेशन फॉर राइट्स ऑफ ह्यूमन महाराष्ट्र या संघटनेचा राज्याध्यक्ष. आमची संघटनेची मागणी अशी आहे की जे कर्मचारी वीस पंचवीस तीस वर्षाआधी नोकरीत लागले होते अनुसूचित जमातीचे, या कर्मचाऱ्यांना जातीचं वैधता प्रमाणपत्र मागल्या जात आहे. आमचं काही ना नाही आहे, परंतु पूर्वलक्षी प्रभावाने कोणताही कायदा लागू होत नाही आणि हा कायदा, जातीचा कायदा हा पूर्वलक्षी प्रभावाने लागू करून आम्हाला जात प्रमाणपत्र मागतात आणि आमचे जातीचे प्रमाणपत्र अवैध करण्याकरिता एक स्क्रुटिनी समिती आहे. ती स्क्रुटिनी समिती किती पुरावे दिले तरी आमचे जातीचे प्रमाणपत्र अवैध करतात आणि यामुळे महाराष्ट्र शासनाने आम्हाला अकरा महिन्याच्या तां म्हणजे तात्पुरत्या अधिसंख्य पदावर वर्ग केलेला आहे. अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे आम्हाला एक दिवसाचा तांत्रिक खंड त्यामध्ये दि-, दिलेला आहे आणि या एक दिवसाच्या तांत्रिक खंडामुळे आम्हाला वार्षिक वेतनवाढ दिल्या जात नाही, आम्हाला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला जात नाही. इवन आम्हाला आमचे जे अधिसंख्य कर्मचारी सेवानिवृत्त झाले त्यांना वे-, अ, पेन्शन आणि इतर लाभ सुद्धा बरोबर दिला जात नाही. आणि म्हणून आम्हा आमची हे मागणी आहे की, अ, त्या जी आर मधलं चौदा बारा दोन हजार बावीसच्या जी आर मधलं एक दिवसाचा तांत्रिक खंड हा तांत्रिक खंड रद्द करण्यात यावा, क्षमापित करण्यात यावा, हा आमची ही आमची मुख्य मागणी आहे. त्यानंतर आमची मागणी अशी आहे की जे महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जमातीची लोकसंख्या एक कोटी पाच लक्ष आहे. यापैकी तेहतीस अन्यायग्रस्ताची लोकसंख्या एकोणचाळीस टक्के आहे आणि जे स्वतःला खरे आदिवासी समजतात त्यांची लोकसंख्या एकसष्ट टक्के आहे. आम्हाला तेहतीस जमातीला लाभ दिला जात नाही, कोणतेही अनुसूचित जमातीचे लाभ दिल्या जात नाही, जातीचं प्रमाणपत्र दिल्या जात नाही, वैधता प्रमाणपत्र दिल्या जात नाही. त्यामुळे आमच्या मुलाबाळाचं शैक्षणिक नुकसान होत आहे. आमचे मुलंबाळं अनुसूचित जमातीतून म्हणजे एस टी प्रवर्गातून नोकरीला लागू शकत नाही आहे. अनेक योजनांचा लाभ आम्हाला होत नाही, त्या योजनापासून आम्ही आम्ही वंचित आहोत. आणि म्हणून जर आम्हाला लाभ शासन देऊ शकत देत नाही, आम्हाला जर बोगर बोगस आदिवासी समजतात तर आमची एकोणचाळीस टक्के लोकसंख्या ती वगळण्यात यावी आणि एकसष्ट टक्के लोकसंख्या जी आहे त्या लोकसंख्येच्या लोकांनाच <clears throat> सर्व शासनाने लाभ द्यावे. त्या या एकोणचाळीस एकोणचाळीस टक्के लोकांच्या आणि एकसष्ट टक्के लोक जे आहेत ह्या सगळ्यांचे जे काही मिळून एक कोटी पाच लक्ष लोकसंख्या आहे, यावर आधारित महाराष्ट्रामध्ये पंचवीस विधानसभा क्षेत्र आणि चार लोकसभा क्षेत्र अनुसूचित जमातीकरता राखीव केलेले आहेत. परंतु इथे सुद्धा आम्हाला राजकीय प्रतिनिधित्व दिल्या जात नाही. नागपूरचंच उदाहरण घेतलं तर इथे इथे सुद्धा अनुसूचित जमाती वर्गातून एक महापौर आमचे देवरावजी उमरेडकर होऊन गेले, त्यांचा जातीचा दाखला इन्व्हॅलिड करण्यात आला आणि त्यामुळे त्यांचं पद गे, गेलं. तर अशा पद्धतीने आम्हाला एस टीचं जात प्रमाणपत्र देतात, काही दिवसानंतर अवैध केल्या जाते आणि राजकीय लाभापासून सुद्धा वंचित केल्या जाते. आणि काही जाती अशी आहे की त्यांच्याकडे पुरावेही नाही आहे, एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे पुरावे नाही आहे, परंतु त्यांची राजकीय शक्ती असल्यामुळे त्यांना सर्व लाभ दिले जाते. अशा पद्धतीने कुठंतरी महाराष्ट्र शासन आणि त्यांचे आदिवासी विभाग आमच्यावर अन्याय करत आहे. तर आमची मागणी अशी आहे की आम्हाला सुद्धा एकतर राजकीय लाभ द्या आणि ते देऊ शकत नसाल तर आमची लोकसंख्या तिथून वगळून टाका. आदिवासी विभागामध्ये मागे माजी न्यायमूर्ती गायकवाड यांच्या यांच्या समितीने सहा हजार पाचशे कोटीचा भ्रष्टाचार उघड केलेला आहे. या या भ्रष्टाचारामध्ये जे आदिवासी मिनिस्टर आहेत त्यावेळाचे आणि जे काही अधिकारी त्यामध्ये गुंतलेले आहेत या अधिकाऱ्यांना आणि आदिवासी मिनिस्टरवर तेव्हा कारवाई व्हायला पाहिजे. परंतु आतापर्यंत मला वाटते जवळपास दहा वर्ष झाले या घोटाळ्याला उघड झाल्याला, खूप मागण्या झालेल्या आहेत, परंतु महाराष्ट्र शासन या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि आदिवासी मिनिस्टरवर कारवाई करत नाही, यांना अभय देत आहेत आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे, गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी या निमित्ताने आम्ही इथे मांडतो आहे.
अधिवेशन काळामध्ये, नागपूरवाडी अधिवेशन काळामध्ये आमरण उपोषणचा मुद्दा आणि अप्रूव्हचा सुद्धा मुद्दा हा उचलून धरण्यात आला होता आणि त्यावेळी सुद्धा सरकारनं आम्हाला हेच आश्वासन दिलं की आम्ही तुमच्याशी सहमत आहोत, आम्ही तुमची मागणी पूर्ण करू, तांत्रिक खंड सुद्धा आम्ही काढू. परंतु सरकारचं दात म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशी परिस्थिती आहे. मुळात दोन हजार एकचा जो कायदा आहे हा कायदा चुकीचा आहे. कुठलाही कायदा हा जेव्हा तयार केला जातो तेव्हा तो पूर्वलक्षी प्रभावाने निर्माण होत नाही. त्यामुळे वीस पंचवीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी, छत्तीस वर्षापूर्वी आमचा बांधव जर त्या काळामध्ये नोकरी लागला असेल तर तो दोन हजार नंतर आपली जातमधीचं प्रमाणपत्र कसा देणार हा विचार सरकारने करायला पाहिजे होता. म्हणजे आज जो अन्याय चालू आहे फक्त कर्मचाऱ्यांचाच मुद्दा नाही तर इतर जे समाज बांधव आहे, जो गोर गोर गोरगरीब आहे, दुर्बल घटकातला आहे, विद्यार्थी आहेत, हुशार असून सुद्धा त्यांना चांगल्या क्षेत्रात जाऊ शक जाऊ शकत नाही. आज आमची पात्रता असून सुद्धा आम्हाला योग्य नोकऱ्या मिळत नाही, आरक्षणाचा लाभ मिळत नाही. हे सर्व जे सरकार बावीस किंवा पंचवीस आमदारांच्या भरो आदिवासी आमदारांच्या तथाकथित आमदारांच्या भरोशावर करत आहेत, दबावाला दबावाला धरून करत आहेत, ते हे आज लोकशाहीला घातक आहे. आणि म्हणून त्याच ठिकाणी आज आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत.
न्यायालयीन तुम्ही लढाई
समिती आहे, या पडताळणी समितीला मुळातच जात तपासण्याचा अधिकार नाही तर जात प्रमाणपत्र तपासण्याचा अधिकार आहे. त्यांनी केलेल्या मनमानीमुळे सुद्धा शासनाच्या अधिकाऱ्यांवर, त्या पडताळणी समितीच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा पन्नास पन्नास हजार हजार रुपयाची सुद्धा दंड झालेला आहे, पण तरी सुद्धा त्यांची मनमानी चालू आहे. याचं कारण असं आहे की ज्या अधिकाऱ्यांवर हा दंड ठोठावण्यात येतो त्यांचे पैसे हे सरकारी तिजोरीतून शासन भरते आणि म्हणून अजून आजही त्यांची ही मजदुरी चालू आहे.
थांबा, इथे थांब. इकडे.
आमच्या तेहतीस अन्यायग्रस्त समाज जाती आहेत याच्यावर कुठेतरी अन्याय होतो आहे. आमचे जे हक्क आहे ते हिरावून घेत आहे. स्वतःला खरा आदिवासी समजणारे जे लोक आहेत तर ते जाणीवपूर्वक षडयंत्र करत आहे. ते जे मंत्री आहेत जाणीवपूर्वक सरकारवर दबाव आणत आहे आणि आम्हाला आमच्या अधिकारांपासून कुठेतरी वंचित करत आहे. जे जी आर निघालेला आहे एकवीस बारा दोन हजार एकवीस बावीसला, जो चौदा बारा दोन हजार बावीसचा जो जी आर निघाला आहे त्याच्यानुसार आम्हाला सेवाविषयक आणि सेवानिवृत्तीविषयक सगळे लाभ देण्यात यावे असं म्हटलेलं आहे असताना सुद्धा सगळे अधिकारी सुद्धा त्या मंत्र्यांच्या किंवा त्या आदिवासी समाजाला घाबरतात आहे. ते अधिकारी सुद्धा आमचे अधिकार जे आहे देण्यासाठी मागे पुढे पाहतात आहे. आणि आम्हाला त्याच्यापासून वंचित राहावं लागत आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त फटका आम्हाला महिला वर्गाला सुद्धा बसतो आहे. आणि
तुमच्या तुमच्या अधिकाराचं हनन बोलले आहेत, अधिकाराचं हनन कोण करताय नेमकं?
इथे सरकार करत आहे. जेव्हा कुठलाही सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा निकाल लागत असतो तर सुप्रीम कोर्टाचा जो निकाल लागतो म्हणजे तो आमच्या बाजूने लागलेला असतो, तो वैयक्तिकरित्या आहे असं सांगितलं जातं. परंतु जेव्हा आमच्या समाजाच्या विरुद्ध बाजूने निकाल लागतो तेव्हा त्याच्यामध्ये सगळा समाज ग्रसित होत असतो. त्याच्यामुळे जो जगदीश बहिरा प्रकरणाचा जो रिझल्ट आहे तो पूर्वलक्षी प्रभावाने लागू होत आहे. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने वारंवार असं सांगितलं आहे की कुठलाही जो निकाल आहे तो पूर्वलक्षी प्रभावाने लागू होत नाही, परंतु आमच्या जमातीसाठी मात्र सगळं ऑलवेल आहे आणि तो आम्हाला पूर्वलक्षी प्रभावाने लागू केलेला आहे. आणि हां,
राज्य सरकारला तुम्ही वेधण्यासाठी एक दिवशी धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. तुम्हाला वाटतंय का की तुमच्या या प्रश्नाला, तुमच्या या धरण्याला, तुमच्या अधिकाराला यश मिळेल असं वाटतंय का?
हो, नक्कीच मिळेल, कारण सरकारमध्ये असणारे सगळेच काही अंगठाछाप किंवा कमी क्वालिफाईड नाही आहे. काही काही लोक एल एल बीचं शिक्षण घेतलेले आहे, लॉ केलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना चांगली जाणीव आहे की जे मागणी आहे ती रास्त आहे, योग्य आहे. कारण आम्ही महाराष्ट्रात राहणारे आदिवासी आहोत आणि पूर्वीपासून संविधानामध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या तेहतीस जमातीचा उल्लेख केलेला आहे, याचाच अर्थ आम्ही महाराष्ट्रामध्ये या सगळ्या जमाती होत्या म्हणून त्यांनी आपल्या संविधानामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. आणि आज सरसकट त्या सर्व तेहतीस जमातींना अधिसंख्य म्हणून टाकण्यात येत आहे आणि सगळे त्यांचे लाभ काढण्यात येत आहे. त्याच्यामुळे त्यांचं कुटुंब सुद्धा रस्त्यावर येत आहे आणि मानसिकरित्या सुद्धा त्यांचं खच्चीकरण होत आहे. धन्यवाद.
सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला? सरकारकडनं एक छोटीशी.